कसबे सुकिने येथील शेवकर बंधूंच्या मानाच्या बैलजोडीचे पूजन कसबे सुकिने येथील पारंपरिक शेकडो वर्षापासून पोळा सोमवारी शेवकर बंधूंची मानाची बैलजोडी सोडून पोळा फोडला आणि वेस खुली करण्यात आली सन अठराशे सत्तावन्न मध्ये ब्रिटिश राजवटीत कसबे सुकिने येथील शेवकर कुटुंबाने स्वतः गावपाठ तयार केला गावाला पाटाचं पाणी आणलं ब्रिटिशांनी शेवकर दाम्पत्याला बक्षीस आणि जमीन देऊ केली मात्र शेवकर दाम्पत्याने हे बक्षीस नाकारलं आणि त्याऐवजी कसबे सुकेनींच्या गावच्या प्रमुख वेशीत प्रथम शेवकर कुटुंबाचा मानाचा बैल जाऊ द्यावा ही विनंती केली अठराशे सत्तावन्न पासून आजपर्यंत पोळ्याच्या दिवशी वेशीच्या प्रवेशद्वारातून शेवकर बंधू यांचा मानाचा बैल प्रथम जातो व काही वेळाने वेस उघडते तेव्हा बाकीचे बैल वेशीतून नंतर जातात अशा प्रकारे सर्व ग्रामस्थ कसबे सुकेने येथील प्रतेचे तेव्हापासून पालन करतात आणि गावातून मानाच्या बैलाची मिरवणूक काढतात शेवकर बंधूंना कसबे सुकेनेच्या मुख्य वेशीची पूजन केलं सायंकाळी सहा वाजता सुनील विटोबा शेवकर दीपक हिरामन शेवकर यांच्या मानाच्या बैलजोडीचे पूजन करण्यात आले प्रथम बैलजोडी मुख्य वेशीतून सोडून पोळ्या फोडण्यात आला यावेळी मानकरी शेवकर बंधू यांच्यासह ग्रामस्थ आणि पोलीस उपस्थित होते शवकर बंधू यांना अठराशे सत्तावन्न सालापासून हा पोळ्याचा महाने जर चालू आहे तर आमचे मुक्ताबाई शेवकर या येताना त्यांनी चा ये त्या बाणांगेच दीक्षित दीक्षितपासून पाटाचं पाणी आणलं या गावामध्ये आणि पाठचं पाणी आणल्यानंतर हे कसबे गाव त्या पाण्यामुळे सुफलम झालं आणि त्यामुळं ब्रिटिश त्यावेळेस ब्रिटिश सरकार होतं आणि ब्रिटिश सरकारने त्यावेळेस या दाम्पत्याला म्हणजे पोळ्याचा काहीतरी द्यायचा पोळ्याचा मान दिला आणि पाचशे रक्कम दिल पाचशे एकर जमीन देणार होते पण त्यांनी सांगितलं आमच्या बैलांनी आमच्या राजा सरजेने हा पाठ तयार केलाय आणि या गावाला पाणी आणलं तर आमच्या बैलाला मान द्या आणि तेव्हापासून हा परंपरा चालू आहे तेव्हापासून हा मान या सौमर बंधूंना मिळालेला आहे कसरे सुखीने तालुका निपाड येथील अठराशे सत्तावन परंपरा बैलपोळ्याची या बैलपोळ्याचा मान कसबे सु कसबे सु गावातील जे शेवकर बंधू आहेत त्यांना मिळालेला आहे त्यांच्या पूर्वजांनी या कसबे सुखेने गावासाठी वाटपुधून पाणी आणलेलं आहे आणि मग ब्रिटिश राजवटीपासून पासून त्यांना इनाम मिळालेला आहे तेव्हापासून सर्व कसबे सुखेने गावचे ग्रामस्थ आणि शेवकर बंधू मोठ्या उत्साहाने गाव मिळून हा पोहळा बैल साजरा करत असतो आज कसबे सुखेरे या गावातील पोळ्याच्या या ठिकाणी सणाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सगळे गावकरी मित्रांनो ज्यांचा आज या ठिकाणी मान आहे सुनील शेवकर आणि त्यांचे सर्व कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे त्यांना मान मिळायचा कारण त्याचं वैशिष्ट्यपूर्ण आहे त्यांच्या एका माऊलीने या कसबे सुखेऱ्याच्या पंचकृषीमध्ये पाणी इरिगेशनचं पाणी पाठ फिरवला त्यामुळे गावकऱ्यांनी त्यांना एक सन्मान म्हणून कायम स्वरूपी त्यांना खर्ज सुखामधून पहिला मान त्यांना या ठिकाणी हा पोळा या ठिकाणी साजरा होत आहे गेल्या दीडशे वर्षाची परंपरा या मली समाजाने किंवा सगळ्या गावातील प्रमुखांनी या ठिकाणी ही परंपरा पाळलेली आहे त्याचप्रमाणे या वर्षी अतिशय या बळीराजा आमचा खुश आहे चांगला पाऊस झालेला आहे मर्यादे पाऊस झालेला आहे सेवी आनंदाचं वातावरण असताना आमचा हा पोळा सुद्धा अतिशय उत्साहात या ठिकाणी पार पडतो आणि सगळ्या ग्रामस्थांना माळी समाजाच्या सगळ्या बांधवांना या पोळा सणाचं या ठिकाणी शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद सालावत प्रमाणे पोळ्याचा सण उत्सव साजरा होतो कंजूस पिढी इथे शेवकर बंधू यांचा मान असतो सुनील शेवकर यांना यावेळेस मान आहे सगळ्या ग्रामस्थांना पोळ्याच्या शुभेच्छा वृत्तसंकलन विभाग लक्ष न्यूज नाशिक